आपण पाहत आहात बागला नृतांत खबर बात महाराष्ट्राची फलकलेखनातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मोक्षायणी विद्यालय वडगाव शाळेतील फलकावर कला शिक्षक दिगंबर अहिरे यांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे खडू माध्यमच्या सहाय्याने चित्र रेखाटून मुख्यमंत्र्यांना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा त्या गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक हजर होते उपस्थित ग्रामस्थांनी उत्कृष्ट फलक लेखनाबद्दल कला शिक्षकांचे कौतुक केले त्या त्याप्रसंगी हरिभक्त पारायण मधुकर मौली महाराज यांनी अहिरे सरांच्या कलाकृती पाहून शुभेच्छा दिल्या व गावाच्या वतीने आभार मानले त्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते आत्माराम भाऊ देवरे अनिल खैरनार मनोहर खैरनार शाळेचे मुख्याध्यापक पवार एन एम सर्व कर्मचारी वर्ग व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल रामकृष्णारी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा फुले शिक्षण संस्था मुंजवार संचलित मुक्षानी विद्यालय वडगाव या शाळेमध्ये कला शिक्षक म्हणून कार्यरत असणारे मान्य श्री दिगंबरजी ऐरेसर यांनी अतिशय सुंदर पद्धतीने मान्य मुख्यमंत्री महोदयांना या शुभेच्छा दिलेल्या आहेत यांनी साहेबांना वेगळ्या शुभेच्छा त्यांचं स्वरूप चित्र काढून या ठिकाणी त्यांना शाळेच्या वतीनेच नव्हे तर माझ्या मातृभूमी संपूर्ण वडगावकरांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत मी त्यानिमित्ताने की सर अतिशय उत्कृष्ट आपली ही कला आहे ह्या भगवंताची देण आहे भगवंत म्हणजे भगवान विश्वकर्मा आपल्या हातामध्ये नृत्य करतो की काय असं आपल्याला वाटतं सर आपला आपल्या कलेस खूप खूप शुभेच्छा देतो असंच इथून पुढे आपल्या हातून चांगली कामं होत अशा प्रार्थ अशी परमात परमात्म्याची प्रार्थना करतो थांबतो